सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस अन्नदान वाटप करून साजरा नांदेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस अन्नदान वाटप करून मोठ्या उत्साहांमध्ये साजरा करण्यात आला नांदेड शहरातील भीमा कोरेगाव चौक बायपास रोड या ठिकाणी सुरेश भाऊ गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने अनुदान वाटप करण्यात आले सुरेश भाऊ गायकवाड मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबविण्यात असतात तसेच विविध धार्मिक सण उत्सव साजरा करतात सुरेशभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या विविध सामाजिक बांधिलकी जोपासत आपला वाढदिवस साजरा करीत असतात या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून स्वागत केले जात आहे वाढदिवसाच्या प्रसंगी सुरेश भाऊ गायकवाड यांना त्यांचे मित्रमंडळी नातेवाईक तसेच इतर अनेक मान्यवर मंडळींनी सुरेश भाऊ गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आज दोन हजार पंचवीस रोजी श्री आमचे सुरेश भाऊ गायकवाड समाज कार्यकर्ते यांचा मोठ्या उल्हासाने आम्ही वाढदिवस या जागी हिमा कोरेगाव चौक बायपास शिवनगर नांदेड या जागी साजरा के करत आहोत तरी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व प्रेम आमचे प्रेमकुमार मित्र मंडळांचे सर्व कार्यकर्ते युवा कार्यकर्ते ज्येष्ठ कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते लहान मोठे सर्व कार्यकर्ते या जागी येऊन श्री आमचे मार्गदर्शक सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस आम्ही दरवर्षी अशा पद्धतीनं साजरा करतो सर्व सामाजिक धर्माचे सर्व धर्माचे कार्यकर्ते मिळून आम्ही या जागी दरवर्षी आम्ही हे सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस साजरा करतो आणि सर्वांना या जागी खिचडीचं वाटप दरवर्षी दरवर्षीपर्माणे आम्ही त्या जागी अन्नदानाचं वाटप करतो आणि आम्ही त्यांना भरघोस शुभेच्छा देतो की भाऊ तुम्ही आगे बढो हम तुम्हारे तुम्हाला साथ आहे या सर्व तन्मन धनाने प्रेमकुमार मित्रमंडळांचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते बापरावजी लोखंडे व तसेच आमचे मार्गदर्शक लक्ष्मण भाऊ गायकवाड व तसेच रवी सनसुळे व तसेच धमरत्न कांबळे व आमचे हे या जागचे व्यवस्थापक मेन सूत्रधार श्री मंगल सर व तसेच आमचे व्यवस्थापक तसे लक्ष्मीकांत कापसे व रमेश नागेश्वर व या जागी आमचे सर्व प्रेमकुमार मित्रमंडळाचे कार्यकर्ते काना फुलारे गणेश मोतीराम साखरे व तसेच आमचे सर्व कार्यकर्ते शेख शकीलबाई व तसेच आमचे या जागी लहान मोठे प्रेमकुमार मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि प्रेमकुमार मित्रमंडळाच्या आमचा युवा कार्यकर्ता प्रेमकुमार या जागी खुद या जागी बापाचा केप कापण्यासाठी या जागी तर मंडळाने आमच्या सगळ्या राहत आहे त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो दरवर्षीपूर्माने आम्ही आनंदाने साजरा करू जय भीम जय भीम जय भीम